आईला या त्यांची एवढे हलकट झाले आस त्यांनी पुढारी वाटलं नव्हतं ना का मला हा अरे घरी चांगलं बायकोनी बॉम्बलाचं चा कालवान केलं तर बाकरी केली ती पण नाही आपल्याला पाहिजे मटा आणि दारू आईला शंभर रुपये दिल्या ती आणि शंभर किलोमीटर रॅली काढली पेट्रोल संपलं सगळं संपलं आणि जो पैसे द्यायला तो बडवीचा फोन बी उचली ना आता अरे घरापर्यंत गाडी ढकलीत जायची जा बारी आलेला का असलं कुठं असतंय का खड्ड्यात गेलं पुढार पण येऊ ना काय एकटाड करीत चाललाय काय मानगड काय झालंय काय सांगायचंय आता तुम्हाला लेबेकार परिस्थिती कसली रॅलीला गेलो होतो प्रचाराला हा काय हा ले अवघड आलं मला म्हणलं हजार रुपये देतो जे जेवण खावण देतो आणि काय काळजीच करायची का नाही पाचशे रुपये रोज देतो मग गाडी काढली आणली गाडी ढकलीत म्हणजे शंभरचं पेट्रोल टाकले त्यात तांब्यावर आणि रॅली काढली शंभर किलोमीटर संपलं ना पेट्रोलमध्येच गाडीचं आणि माग आरडत पळतोय पळतोय मी आर पेट्रोल द्या पेट्रोल द्या गाडीतलं पेट्रोल संपलंय पुढचं पुढं फरार झालं आणि मागचं निम्म पेट्रोलवाली तशीच गेली एवढ्या आरमार्गे का आले तिथं डांबरी दिली सोडून एखादा पेट्रोल पंप बघायचा आता तिथून ती तीन किलोमीटरवर पेट्रोल पंप आहे हा अ थोडीफार लाज आहे का नाही मला त्याच रोडने गेलो तो आरडत नाही त्यांच्या नावानी आमच्या आणि येताना परत त्याच रोडने येऊ द्या माघारी मग लोक हानते ना मला धरून काय खाल्लं पिल्लं राहते काय रॅलीत म्हणले खायचे पेय चांगली सोय असेल कशाचं का काय तुम्हाला म्हणून सांगतोय एक समोसा ध्वगात दिलता पदर खावा लागलं काय परत आणि मग काय खरं पडार यांचं हा आईला मतच कोणाला द्यायचं नेमकं कशाचं मत आणि कशाचं का काय जोड्याने हाना कोणी सांगितलं तुम्हाला रॅलीत पैसे भेटतात माझा जवळचा जोडीदार होता एक मला म्हणला चल रॅलीला लिहायशा असती अरे म्हणलं पाच वर्ष ताण नाही यायचा हो महिना आपला खाय प्यायचा असतोय तुम्ही मला सांगा हे पटलं ग त्याला फुक्ताची खायचा सवय लागली असंच होणार पाहुणा चला आता हळूहळू माग्यात सोबत होय आता ह्या पार्टीकडून शंभर रुपये किती रुपये ठरले तुमचे आता दुसऱ्या पार्टीच रॅली असले मग तिकडे जाणार का परत तिकडं आता काय बघू दिलं जास्त पैसे पण पैसे आधी हावस फिटले नाही मला अजून नाही रोख पैसे आधी पैसे घ्यावा लागतील ना नाही पण तुम्हाला खरं सांगू का शाण्या माणसाने जाऊ नये रे बाबा रॅलीत बघितलं काय आपलं मतदान कोणाला द्यायचे हीच पंचायत आहे आमची तर आमचे आम लोकच डायरेक्ट गावाकडले म्हणते जे जे पैसे पावसते पण पैशाचं काय लोकांना नसतं हॉटेलवर मटणं फिटणं खायला लागते तुमच्या म्हणेच सगळे फुकतेच कशाची मटणन कशाचं का काय म्हणते असंच मटणचा अर्थ हेच अर्थ एवढा करूस तर एक आयडिया करायची ना दुसऱ्याच्या गाडीवर बसून जायचं स्वतःची का स्वतःच्या गाडीला वेगळे पैसे भेटतात तस नाही गाडीवर हे पैसे तुम्ही पायी चालत गेल पेट्रोलला पैसे मागितले कोण त्यांना प्रदर्शन करायचंय म्हणजे मोठं हा मोठ प्रदर्शन होत ह्या काय गोगल भी गलन टोप्या घालून निघलो होतो मी पुढाऱ्या गत पेट्रोलसाठी पैसे दिले मग लोटीत काय ऐकत का होती काय डोकं फिका हल्ल काय शंभर रुपये दिले त्यांना कस काय ते चालायचे शंभर किलोमीटर राहिली काय ढकलीतच नेवा लागले असं आणि मग काय गॅसवर चालते काय माझी गाडी आता आमच्याकडे काय सोय नाही नाही तर आम्ही दाखवली असते एखादी काय दुसऱ्याची गाडी आले लटकेल आता इथं आडमार्गे आले तुम्ही आता आम्ही चाललो रानात खत पांगवायला ही कुरपायला चाललेली हा कुरपायचं आहे ना नाही पण आता वाटतं असले घरचेच काम केलेले बरे असले उद्योग करूस तर आणि मग हे कोणी सांगितले पदर खायचं फुकटचा ताप करून घ्यायचा तुम्ही बघताय ना आता एवढ्या भाका भाका होणार तुम्ही खुशालाच आहे सोळा किलोमीटर ताणितालोय मी सोळा किलोमीटर सोपं आहे का हा कशाला मी म्हणतो हवस पाहिजे एवढी कोणच्या नेत्याने होऊन बोल केलंय तुम्ही कोणाच्या रॅलीत जाताय पण आम्हाला वाटलं प्रचार पुरत तरी बोल करते लाँ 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 पानी, प, प, पानी हो। ना आमचं आम्हाला काय माहिती असं गाडी राही लावता चला पाणी पाणी देऊ तुम्हाला आमच्या घरी पाणी प्यायची चला म्हणलं दारूच एक एक कांब्या देणार आम्हाला कशाचं काय हातभाट सुद्धा दिला ना आम्हाला कशाल काय सांगायचं आमच्या बायकोल कोणाचं काय चिन्ह नाही ही सुद्धा माहिती नाही का माहिती तुला बाबा माहिती मतच कोणाला लिहायचं नाही कोणाचं प्रदर्शन करीत होता ते बी तुम्हाला कळायचं नाही आज हेच की उद्या तेच दहा जागा तुम्हाला सवय लागलेली पैसे घ्यायची खाय खाय पाया पाय स्वतःच्या गाड्या ढकली जायची वेळ आणली तुमच्यावर सुधारा यायचं सुधारा जाऊ द्या खत झालं इकडे वाटे हा हा जावा आता तीन किलोमीटर अजून ढकलावं लागेल तुम्हाला एक काम करा ना पुढे टपरी लागेल हा तिथे पन्नासशे रुपयाच टाका आणि तिथून जावा मग गाडी चालू करून पैसे आहेत का पन्नासशे रुपये इकडे काय असेल राहणार पैसे घेऊन येईन मी बघा ना आता कसं आलोय आता आम्हाला ती रॅली संपल्याशिवाय पैसे देणार होते राव फोन करा ज्याच्यात ज्याच्या ज्याच्या कोण तुम्ही गेल ते फोन करा का फोन करा फोन पण नाही लागत जाऊ नये माणसं माणसाने असल्या रॅलीत काहीच करू शकत नाही मग जास्त एवढ प्रश्न विचारलं मला का वाटलं मदत करीन ये माणूस लोक माझ्या घ्या आपली काय मकार हे गरीब कार्यकर्त्याचं लय अवघड झालेला का